नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो वाढता प्रतिसाद आहे तो प्रतिसाद खरंच खूप चांगला आहे आणि त्या कारणामुळे आपण तुमच्यापर्यंत एकदम डिटेल सुटसुटीत तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये हा जो किचकट विषय आहे, भरपूर कॉमेंट्स या विषयावर आलेले आहेत की नेमकं हे पोलीस वेरिफिकेशन काय असतं आणि हे कुठं काढायचं असतं, कुठं जावं लागेल आपल्याला काढायला, त्याची प्रिंटआउट घ्यायची की नाही घ्यायची किंवा कुठं सबमिट करायचं, पोलीस स्टेशन देते आपल्याला सर्टिफिकेट की आपल्याला SP office देते, हे सर्व तुमचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आज या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जातील आणि एकदम शॉर्टमध्ये क्लिअर होऊन जातील. यामध्ये पूर्ण मी स्टेप बाय स्टेप लिहून ठेवलेलं आहे तुमच्यासाठी, डिटेल माहिती आपल्याला समजू शकते यामध्ये. बघा, विषय काय आहे की 3 महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र हे आवश्यक आहे आपल्यासाठी. जे 6 डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले होते आपल्या नोट्समध्ये आहेत, आपल्या PDFमध्ये आहेत. त्या 6 डॉक्युमेंटपैकी त्यातलं एक डॉक्युमेंट हे सुद्धा आहे, मला वाटतं 5 क्रमांकाचं डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट्स आपल्याला आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. काही मित्रांच्या कमेंट्स अशा आल्या होत्या की जेव्हा आपण शारीरिक चाचणीसाठी जाऊ तेव्हा आपल्याला या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे का, तर हो, नक्कीच आहे. कारण की त्या माहितीपत्रकामध्ये 5 डॉक्युमेंट त्यांनी दिलेले आहेत, त्याचे जे झेरॉक्स आहेत, जो बंच आहे तो आपल्याला शारीरिक चाचणीच्या वेळी उपस्थित जेव्हा आपण राहू त्या ठिकाणी आपल्याला तो सबमिट करायचा आहे. ते फोटो वगैरे द्यायचा आहे, त्यावर ते नाव लिहायचं आहे, तो आपण काल बघितलेला आहे व्हिडिओ. ओके, इथपर्यंत तुमचं क्लिअर झालं. पुढचा विषय बघा आता की हे 3 महिन्याचं जे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे हे कुठं काढायचं. तर आपल्याला सर्वात आधी एक गोष्ट समजायला पाहिजे की हे आपण जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरतो, होमगार्डचा फॉर्म भरणं ही गोष्ट वेगळी आणि कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी ऑनलाईन फॉर्म भरणं ही गोष्ट वेगळी. बघा, तुम्हाला या सर्टिफिकेटसाठी फॉर्म कुठं भरायचा आहे तर तुम्हाला कॉम्प्युटर सेंटरवर ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म अप्लाय करता, फॉर्म भरता, त्याच ठिकाणी तुम्हाला यासाठी सुद्धा अप्लाय करायचा आहे किंवा तुम्ही सेतूवर सुद्धा अप्लाय करू शकता. बघा, इथे मी लिहून ठेवलेलं आहे तुमच्यासाठी, कॉम्प्युटर सेंटरवर सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता किंवा सेतूवर सुद्धा अप्लाय करू शकता. आता हा फॉर्म भरत असताना, फिलअप करत असताना तुमच्याकडे डॉक्युमेंट कुठले कुठले आवश्यक आहेत हे ऐकून घ्या. तर यामध्ये तुमचं आधार कार्ड आवश्यक आहे, तुमचं रेशन कार्ड आवश्यक आहे, तुमचं इलेक्ट्रिक बिल आवश्यक आहे, तुमचा ॲड्रेस प्रूफ आवश्यक आहे, त्यानंतर रेफरन्स लेटर आवश्यक आहे. तर रेफरन्स लेटरचा जो विषय आहे तो विषय असा आहे की एका A4 size पेपरवर तुम्हाला कशासाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट पाहिजे हे तुम्हाला लिहायचं आहे. पोलीस स्टेशन इन्चार्जच्या नावानं लेटर लिहा, खाली तुमची सही करा, मध्ये मजकूर टाका, वाटलं तर त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू. परंतु रेफरन्स लेटरचा अर्थ असा आहे की तुम्हाला कोणत्या कामासाठी हे कॅरेक्टर सर्टिफिकेट पाहिजे आणि त्यात तुम्हाला ही गोष्ट नमूद करायची आहे, कारण की हे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड होतात, पुढे आपण बघू यामध्ये. ओके, ठीक आहे. कुठपर्यंत आलं आपलं? Aadhaar card, ration card, electric bill, address proof आणि तुमचं Reference letter. Okay, स्वतःचं कशासाठी हे कारण लिहिलेलं आहे इथं बघा, कारण लिहिलेलं आहे आपण इथं, कारण कशासाठी तुम्हाला हे पाहिजे यासाठी. आणि दोन संबंधित व्यक्तींचे डिटेल, त्यांचा पत्ता, त्यांचा मोबाईल नंबर. आता हा विषय महत्त्वाचा आहे इथं, हा विषय लक्षात घ्या की दोन संबंधित व्यक्तीचे डिटेल कशासाठी पाहिजे तुम्हाला, तर जेव्हा तुमचं व्हेरिफिकेशन होईल तेव्हा तुम्हाला त्या पोलीस स्टेशनमध्ये, संबंधित पोलीस स्टेशनमध्ये हजर राहायचं आहे आणि ह्या दोन व्यक्तींना तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, जे तुमच्या गावातील असतील, तुमचे आडनाव सेम नसायला पाहिजे, त्यामध्ये दोन व्यक्ती तुमच्या ओळखीतले पाहिजे, तुमच्या गावातले पाहिजे, त्या व्यक्तीचा पत्ता आणि मोबाईल नंबर आणि आधार नंबर आवश्यक आहे. यामध्ये आधार नंबर मी मेन्शन केलेला नाही आहे, तर ते तुम्ही लक्षात घ्या की आधार नंबरसुद्धा त्या व्यक्तीचा सोबत पाहिजे आपल्या. ज्या दोन व्यक्तीचे नाव तुम्ही इथं सबमिट कराल, फिलअप कराल, त्याच दोन व्यक्तींना सोबत घेऊन तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे व्हेरिफिकेशनसाठी. ओके, पुढचा पॉईंट काय आहे बघा, ज्या व्यक्तींना तुम्हाला, ओके इथपर्यंत झालं आपलं, ज्या व्यक्तींना सोबत न्यायचं आहे, सिम्पल गोष्ट आहे, सोबत समजा तुम्हाला कोणाला न्यायचं असेल त्या दोन व्यक्तीचे नाव आणि आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक तुमच्याजवळ फॉर्म फिलअप करताना असायला पाहिजे. ठीक आहे, पुढचा मुद्दा आहे एक पासपोर्ट फोटो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे सिग्नेचर तिथं स्कॅन होणार आहे, ते सिग्नेचर अपलोड होणार आहे. त्यानंतर पासपोर्ट फोटो तुमचा अपलोड होणार आहे. आणि या सर्व प्रोसिजरची जी फी आहे, ही फी किती आहे तर 135 रुपयाची फी आहे. ते कम्प्युटर ऑपरेटर जे आहेत ते फिलअप करण्याचे चार्ज काय घेतील हा वेगळा विषय आहे, परंतु याची फी जी आहे कॅरेक्टर सर्टिफिकेटची ही फी 135 रुपये आहे, हे एवढं लक्षात घ्या. आता आपण फॉर्म भरलेला आहे, दोन व्यक्ती जे त्याचे जे नावं आहेत ते आपण त्यामध्ये फिलअप केलेलं आहे. आता काय करायचं आहे की फॉर्म फिलअप झाल्यानंतर त्याची आपल्याला प्रिंटआउट घ्यायची आहे. ओके, भरलेल्या फॉर्मची आपल्याला काय करायची आहे तर प्रिंटआउट घ्यायची आहे आणि संबंधित पोलीस स्टेशनला द्यायची आहे. म्हणजे समजा तुमचा जिल्हा जर कुठला असेल त्या अंतर्गत तुमचा तालुका आहे, त्या तालुक्याच्या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे, तर त्या तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुमचं पोलीस स्टेशन आहे, तुमचं गाव ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येते त्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला हे नेऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर ते तुम्हाला एक तारीख सांगतील किंवा ताबडतोबसुद्धा आता करून देऊ शकतात, कारण की तारीख होमगार्डची जी भरती आहे त्याची तारीख जी आहे ती खूप जवळजवळ आहे, त्या कारणामुळे ती तुम्हाला लवकर देऊ शकतात. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पोलीस स्टेशनमध्ये आपण ते दिलेलं आहे. पोलीस स्टेशन तुमचे व्हेरिफिकेशन SP ऑफिसकडे पाठवतील. बघा, तुमचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतरचा विषय आहे. कुठपर्यंत आलो होतो आपण, संबंधित पोलीस स्टेशनला आपल्याला जे प्रिंटआउट आपण घेतलेली आहे फॉर्मची, त्या फॉर्मसोबत ते सर्व अपलोड केलेले डॉक्युमेंटसुद्धा येतील. ते पूर्णचा पूर्ण बंच घेऊन तुम्हाला पोलीस स्टेशनला द्यायचं आहे. पोलीस स्टेशन तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल, तुम्हाला आणि त्या दोन व्यक्तीला तिथं हजर राहावं लागेल. ज्या दोन व्यक्तीचे नावं आपण वर लिहून दिलेले आहेत त्यांचे आधार कार्डसोबत असणं आवश्यक आहे. आणि तुमचं तिथं व्हेरिफिकेशन होईल की बाबा या व्यक्तीला तुम्ही ओळखता का, हा तुमच्या गावचा रहिवासी आहे का, याचं कॅरेक्टर कसं आहे, तर ते आपल्या गावाचे लोकं चांगलं सांगत असतात, त्या कारणामुळे तसं काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि सर्व हे क्लिअर झाल्यानंतर तर जे व्हेरिफिकेशन आहे, तर पोलीस स्टेशन तुमचे व्हेरिफिकेशन SP ऑफिसला पाठवणार आहे. ओके, तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे समजा, आता तुमच्यावर काही गुन्हा वगैरे नोंद नाही आहे, तुमचं कॅरेक्टर सर्व ते जे दोन लोकं सोबत तुम्ही नेलेले आहेत त्या लोकांनीसुद्धा सांगितलेलं आहे की खूप चांगला माणूस आहे बा हा आणि याला होमगार्ड जर झाला तर फार चांगली गोष्ट आहे, किंवा तुमचं सर्व कॅरेक्टर त्यांनी तिथं चांगलं सांगितलेलं आहे. आणि आता पोलीस स्टेशन काय करणार आहे की तुमचं व्हेरिफिकेशन कुठं पाठवणार आहे, तर SP ऑफिसकडे पाठवणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. SP ऑफिसकडे पोलीस स्टेशन तुमचं व्हेरिफिकेशन SP ऑफिसला पाठवणार आहे. आणि शेवटी काय होणार आहे, तर शेवटी SP ऑफिसमधून आपल्याला ते कलेक्ट करायचे आहे. ओके, SP ऑफिसमधून ते कलेक्ट करायचे आहे. काही ठिकाणी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की बाबा ते अप्लिकेशन ID copy करून नंतर आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरला त्या ठिकाणी तो पेस्ट करायचा आहे, त्या ठिकाणी तो फिलअप करायचा आहे, नंतर ते ऑनलाईन डाउनलोड होईल असं सुद्धा काही ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु सध्या मला त्याची माहिती नाही आहे. ही जी माहिती आहे ही ओरिजिनल माहिती मला इथपर्यंत माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगतो आहे. त्यावरसुद्धा आपण माहिती काढून पुढचा व्हिडिओ जर वाटला आपल्याला तर बनवू आपण, परंतु तुम्ही ही जी प्रोसिजर आहे ही प्रोसिजर तुम्ही लक्षात ठेवा, अशीच प्रोसिजर असणार आहे. आणि या सर्व प्रोसिजरला लागणारा जो वेळ आहे तो जवळपास 8 दिवसाचा वेळ लागणार आहे याला. आता सध्या जे भरती सुरू आहे होमगार्डची, त्यामुळे काय होईल की लवकर लवकर प्रोसिजर अधिकारी लोक करतील, त्या कारणामुळे तुम्हाला लवकरसुद्धा व्हेरिफिकेशन तुमचं होऊन जाईल आणि तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळून जाईल. आता यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा लक्षात घ्या, 3 महिन्याचे ओके व्हॅलिडिटी आहे, तुम्हाला कुठं भरायचं आहे, कम्प्युटरवर भरायचं आहे, कम्प्युटर सेंटरवर किंवा सेतूमध्ये सुद्धा तुम्ही भरू शकता. तुमच्याकडे डॉक्युमेंट कुठले आवश्यक आहेत, तर Aadhaar card, ration card, electric bill, address proof, त्यानंतर रेफरन्स सर्टिफिकेट, रेफरन्स लेटर तुमचं स्वतःचं, त्यानंतर 2 संबंधित व्यक्तीचे डिटेल, पत्ता, त्यांचा मोबाईल नंबर, ज्या व्यक्तींना तुम्हाला सोबत न्यायचे आहे पोलीस स्टेशनमध्ये त्या व्यक्तीचा, त्यानंतर तुमचा पासपोर्ट फोटो, तुमची सिग्नेचर तिथं अपलोड होईल. त्याला लागणारी जी फी आहे ती फी आहे 135 रुपये. त्यानंतर आता भरलेल्या ज्या फॉर्मची आपण जे प्रिंटआउट घेणार आहोत ते प्रिंटआउट आपल्याला संबंधित पोलीस <clears throat> स्टेशनला द्यायची आहे. पोलीस स्टेशन तुमचे व्हेरिफिकेशन SP ऑफिसला पाठवेल आणि शेवटी SP ऑफिसमधून तुम्हाला ते कलेक्ट करायचे आहे. या सर्व प्रोसिजरला लागणारा जो वेळ आहे तो जवळपास 8 दिवसाचा आहे. यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला स्लाईडच्या माध्यमातून सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की नेमकं प्रोसिजर याची काय आहे. ओके, ठीक आहे. आपण व्हिडिओ बघितलेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे स्लाईडच्या माध्यमातून नेमकी प्रोसिजर काय आहे. तर बघा, पहिले काय आहे की 3 महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र आपल्याला काढायचं आहे. ओके, पुढची स्लाईड बघू. आपण कुठे अर्ज करू शकतो, तर आपण कम्प्युटर सेंटरवर जाऊन हा फॉर्म फिलअप करू शकतो किंवा सेतू सेंटरवर जाऊन हा फॉर्म आपण फिलअप करू शकतो. ओके, त्यानंतर डॉक्युमेंट काय लागतील, हा फॉर्म भरत असताना सोबत तुमच्या डॉक्युमेंट काय लागतील, तर आधार कार्ड लागेल तुमचं, रेशन कार्ड लागेल, इलेक्ट्रिक बिल लागेल, ॲड्रेस प्रूफ, म्हणजे हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक आहेत. Aadhaar card, ration card, electric bill आणि असेल तुमच्याकडे तर पॅन कार्डसुद्धा जवळ असू द्या. ठीक आहे. आणि हे खालचं जे आहे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे सुद्धा आवश्यक आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगितलेलं नव्हतं, त्या कारणामुळे पुन्हा पुन्हा सांगतोय की 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला हा तुमच्यासोबत असायला पाहिजे ज्यावेळेस तुम्ही व्हेरिफिकेशनसाठी अप्लाय करणार आहे तेव्हा. ठीक आहे. नेक्स्ट, एक पासपोर्ट साईज फोटो असायला पाहिजे तुमच्यासोबत, सिग्नेचर तुमची असायला पाहिजे. सिग्नेचर तुम्हाला करायची आहे, ते अपलोड करतील, फोटोसुद्धा अपलोड करतील. आणि दोन संबंधित व्यक्तीचे डिटेल हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यांचे मोबाईल क्रमांक असणं आवश्यक आहे आणि त्यांचा आधार क्रमांक असणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्यानंतर याची फीज जी आहे ती फीज असणार आहे 135 रुपये. कुठल्या जिल्ह्यात वेगवेगळी फी असू शकते, कोणत्या जिल्ह्यात काही फी असू शकते ते आपण सांगू शकत नाही, परंतु 135 रुपये फी या साठी आवश्यक आहे. आणि जे काही कम्प्युटर ऑपरेटर जे असतात ते वेगळी फी घेऊ शकतात, ते फिलअप करण्याचे वगैरे अशी मिळून काहीतरी फी होऊ शकते, परंतु 135 रुपये त्या प्रोसिजरची फी आहे, त्या फॉर्मची फी आहे. आता भरलेल्या फॉर्मची, आता आपण फॉर्म भरलेला आहे, तर आता काय करायचं आहे की आता भरलेल्या फॉर्मची प्रिंट आउट घ्यायची आहे आणि संबंधित पोलीस स्टेशनला ती द्यायची आहे. ते पूर्णचा पूर्ण जो बंच आहे त्यामध्ये तुमचे अपलोड झालेले डॉक्युमेंटसुद्धा असणार आहेत. तो सर्व बंच तुम्हाला पोलीस स्टेशनला, तुमच्या संबंधित पोलीस स्टेशन, जे गावात तुम्ही राहता ते गाव ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येते त्या ठिकाणी तुम्हाला हे सबमिट करायचं आहे. कमेंट्स आलेले आहेत की नेमकं कुठं सबमिट करायचं आहे, तर क्लिअर आहे. एखाद्या जिल्ह्यात तुम्ही राहता, त्या जिल्ह्यात एखाद्या गावात तुम्ही राहता, त्या गावात जे पोलीस स्टेशन आहे, जे गाव त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येते त्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला ही जी फाईल आहे, ही जी बंच आहे हा सबमिट करायचा आहे. ओके. त्यानंतर पोलीस स्टेशनमधून तुम्हाला कळवण्यात येईल त्या दिवशी तुम्ही दोन व्यक्तींना सोबत घेऊन हजर व्हायचं आहे. ज्या दोन व्यक्तीचं आपण नाव लिहून दिलेलं आहे आधी फॉर्म भरताना, त्या दोन व्यक्तीला सोबत घेऊन जायचं आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल, तुमच्याबद्दल त्यांना प्रश्न विचारण्यात येतील आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे व्हेरिफिकेशन पडताळणी झाल्यानंतर तुमचे व्हेरिफिकेशन पोलीस स्टेशन SP ऑफिसला पाठवणार आहे. हा विषय लक्षात घ्या. व्हेरिफिकेशन तुमचं झालेलं आहे, तुमचं व्हेरिफिकेशन त्यांनी SP ऑफिसला पाठवलेलं आहे. SP office म्हणजे काय, तर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, हे सहसा जिल्ह्याच्या ठिकाणी असते. SP office म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आणि तिथून तुम्हाला ते शेवटी SP ऑफिसमधून तुम्हाला ते कलेक्ट करायचे आहे आणि सोबत घेऊन जायचं आहे. ओके, शारीरिक चाचणीसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा. अजून काही तुमचे प्रॉब्लेम असतील, काही प्रश्न असतील, तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू आणि तुमच्यासाठी तो प्रोव्हाइड करू. धन्यवाद.